तुम्ही कधी विचार केलाय का की हे ज्योतिषी किंवा हात बघून भविष्य सांगणारे लोक आपल्याला आपल्याच गोष्टी इतक्या ॲक्युरेट कशा सांगतात? या ट्रिकला फॉरर इफेक्ट म्हणतात. फेमस सायकोलॉजिस्ट बॅटरम फॉरर यांनी ही ट्रिक डिस्कवर केली होती. माणसाचा मेंदू हा कोणत्याही सिच्युएशनमध्ये स्वतःला इमॅजिन करतो, मग ती एखादी गोष्ट असो किंवा मूवीचा सीन. आपण असा विचार करतो की जर तिथे मी असतो तर काय केलं असतं, आणि आपल्या याच इमॅजिनेशनचा काही लोक स्वतःच्या फायद्यासाठी उपयोग करून घेतात. आपल्याला उद्देशून ते अगदी जनरल स्टेटमेंट प्रेडिक्ट करतात आणि आपण काही करून स्वतःला त्या सिच्युएशनमध्ये इमॅजिन करून फिट करतो. आपल्याला वाटतं अरे हो, हे तर माझ्याबद्दलच बोलताय. जसं की मी तुमच्याबद्दल काही प्रेडिक्ट करू शकते. तुम्ही खूप हार्ड वर्किंग आहात, पण अपयश आलं तर लगेच लो फील करायला लागतं. मेहनत तर करताय तुम्ही, पण तेवढे चांगले रिझल्ट्स येत नाहीयेत. जेव्हा आपण या जनरल गोष्टींना स्वतःशीच रिलेट करून त्यांच्यावर विश्वास ठेवतो, तेव्हा ते जे पण सोल्युशन सांगतात ते करायला आपण तयार होतो. तुमच्या या प्रॉब्लेमचं माझ्याकडे एक सोल्युशन आहे. ही अंगठी कायम बोटात घालून ठेवा. थांबा, हिची किंमत आहे 8000 आणि माझी फी 50 रुपये. तुमचे झाले फक्त 8050 रुपये. आणि हो, ही ट्रिक अगदी खुलेआम वापरली जाते, त्यामुळे सावधान रहे, सतर्क रहे.